केंद्र सरकारचा मोठा निर्णय, आता इयत्ता पाचवी आणि आठवीत नापास झाल्यानंतर वरच्या वर्गात ढकलणं बंद. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने मोठा निर्णय घेतला आहे. आता नो डिटेन्शन पॉलिसीला समाप्त करण्यात आलंय. त्यामुळे इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीत नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात थेट ढकलणं बंद केलं जाणार आहे. या नापास विद्यार्थ्यांना पुन्हा दुसऱ्यांदा परीक्षा देण्याची संधी दिली जाणार आहे. मात्र जर ते दुसऱ्यांदा सुद्धा नापास झाले तर त्यांना वरच्या वर्गात जाण्याची द्वारे बंद केली जाणार आहेत. मात्र तरी आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेतून काढणार नाही असंही सरकारने म्हटलेलं आहे. सोमवारी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने नो डिटेन्शन पॉलिसी संपवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे अनेक काळापासून सुरू असलेल्या व्यवस्थेत बदल करण्यात आलेला आहे. या निर्णयानंतर इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण न होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात ढकलणं बंद केलं जाणार आहे. या निर्णयामुळे शाळांमध्ये आता गुणवत्ता वाढली असं म्हटलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.